मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर नजीक राधाकृष्णनगर येथील श्री जाईचा मारुती मंदिर ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे होलिकोत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री पोपटराव जेजूरकर आणि सौ निलिमा जेजूरकर यांच्या हस्ते होळीची पूजा करण्यात आली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भगवान गरुड सर, श्री पाटील, श्री बागुल, श्री विजय निकम, शिवनाथ साळवे, भागवत देवरे, संदीप भांबरे, श्री गोसावी, श्री कडलक, संजय निकम, उदय बोरसे, गोरख मंडळ, संजय माळी, संजय लोंढे, हिरामन थेटे, गणपत चौगुले, अण्णा महाजन, ज्ञानेश्वर कचवे, सुरेश पाटील, बन्सीलाल बाविस्कर, सुरेश भाबड, दिलीप निमसे आणि महिला मंडळाने पुढाकार घेतला.
होळी रे होळी.
होळी पौर्णिमेचा दिवस जायचा मारुती मित्र मंडळ व मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी होळीचा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी गेल्या जवळपास एकोणावीसशे नव्याण्णवपासून तर आजपर्यंत म्हणजे जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्ष झाली कंटिन्यू हा दरवर्षी होळीचा कार्यक्रम होत असतो.
होळी रे होळी, होळी रे होळी, बोल बजरंग बली की जय.
पुरणाची पोळी, फोटो काढून घ्या, व्हिडिओ काढा काय. होळी रे होळी,
होळी रे होळी, होळी रे होळी.
पुरणाची पोळी,
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.